श्रीमान योगी भाग त्रेचाळीसावा आपण ऐकत आहात शिवभारत. राजगडची सदर दररोज येणाऱ्या सरदारांनी भरत होती. खलबतखान्यात खलबत शिजत होती. फडातून नवे हुकूम सुटत होते. राजांना क्षणाचीही उसंत नव्हती आणि राजगडाची भक्कम नाकेबंदी केली होती. तिन्ही माच्यांचं, बालेकिल्ल्यांचे बुरुज तोफांनी सजले होतं. अखंड कोसळणाऱ्या पावसाचं भान कोणाला राहिलं नव्हतं. बाजीप्रभू देशपांडे गडावरती हजर झालं. धिप्पाड शरीराचं बाजीप्रभू राजांच्या मुद्राला उभं ठाकलं. राजांनी विचारलं, बाजी, मोहनगड सज्ज झाला का? एवढंच मावळातल्या ओस पडलेल्या गडाला राजांनी मोहनगड असं नाव दिलं होतं. विजापूरहून खान निघणार याची प्रथम बातमी आली होती तेव्हाच राजांनी मोहनगड भक्कम करून घ्यायला बाजीप्रभूंना आज्ञा केली होती. बाजीप्रभू म्हणाला, राजा गडपुरा बंदोबस्तात आहे, चिंता नसावी. बाजी, तुम्ही असल्या चिंता कसली? आपली शिबंदी आणलीत ना? हो, शिबंदी आपल्या आज्ञेप्रमाणे शिवापूरला आहे. ठीक आहे. पावसाने दिलेली उघडी पाहून राजगडच्या संजीवनी माचीवर तोफा चढवायचं काम सुरू झालं. माची अरुंद, त्यामुळे तोफांची गाडी कष्टानं पुढे सरकत होते. पावसाने ओल्या झालेल्या मातीत चाकं रुतत होती. राजा जातीने हे काम पाहत होतं. एक मध्यम तोफ अशीच रेलली जात असता गाड्याचं चाक सारणीत घसरलं. तोफ कलली आणि अरुंद जागेवर जनावरं आणणं कठीण होतं. माणूस बळानं तोफवर घेण्याचं काम चालू होतं आणि अडचणीच्या जागेमुळे चिखलामुळे तोफगाडा रेसभरही सरकत नव्हता. राजांच्या बरोबर बाजीप्रभू होतं, ताना होता, संभाजी कावजी होतं, पानसंबळ ही माणसं ते दृश्य पाहत होती. थोडा वेळाने संभाजी अस्तनी आकडीत खाली उतरला. येसाजींनी विचारलं, काय संभाजी, काय वेत? आता धावतोच की म्हणत संभाजी कावजी गाड्याजवळ गेला. साऱ्यांना त्यानं बाजूला केलं आणि सारणीत दाटीवाटीनं संभाजी उतरला. गाड्याच्या मागच्या पुढच्या माणसांना संभाजी म्हणाला, अरे चाकवर आलं की गाडावर वाढा. दोन्ही हातांवरती थुंकून संभाजीने श्वास घेतला. छाती टटटून फुगली. गाड्याला हात लागला, हाताचं गोळ तटटलं. नरड्याची शिरणशिर इंगळीसारखी उमटली. गाडा करकरला. डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. गाड्याचं चाक मात्र उचललं जात होतं. चाकवर आला आणि हर हर महादेवची गर्जना होऊन गाडा खेचला गेला. रुतलेलं चाक सारणीतून वर आलं आणि संभाजी राजांच्या जवळ आला. राजा कौतुकानं म्हणाला, संभाजी, आजवर आम्ही नुसता तुमचा धिप्पाड देह पाहत होतो, त्याची ताकद आज पाहिले. महाराज, याला जेवायला कोण बी बोलवत नाही, अर्ध बकरं जागला बसवतो. बळकट घोडं सहज उचललं अशी ताकद आहे त्याची. तानाजी, कुठंतरी दृष्ट लागेल त्याला, डोळ्यात मावला तर लागणार नव. तानाजीच्या बोलण्यानं सारं हसलं. ताप तोफा जाग्यावरती बसलेला पाहून राज माघारी आलं.
शिवाय पट्ट्याने राजगड सरदारांनी मावळ्यांनी भरून गेला. राजगडाचा बंदोबस्त करून राजाने राजगड फिरंगोजीच्या ताब्यात दिला आणि स्वतः जावळीला जाण्याचा निर्णय जाहीर केला. जिजाऊ साहेब म्हणाले, राजा पाऊस मी म्हणतोय जावळीत जाण्याऐवजी इथंच राहिलं तर काय बिघडल? मासाहेब, खान अजून वाईला आला नाही. वाईला खान आला की आम्ही असू त्या जागी त्याचं लक्ष जाईल. तुम्ही शंभूराजे सारं इथं राहा, आम्ही जावळीला जातो, त्यामुळे राजगड मात्र सुरक्षित राहील. अहो राजा, तुम्ही संकटात, आम्ही सुरक्षित राहून काय करायचं? मासाहेब, जेवढी जबाबदारी आमची तेवढीच तुमची. आमचं वारं शंभूराज सुरक्षित राखणं हे तुमची जबाबदारी. केव्हाही हाक मारली तर आज्ञा केली तर जावळीवरून आम्ही सेवेला हजर होऊ. जिजाऊ साहेबांचा निरोप घेणं सोपं होतं, पण सईबाईंचा निरोप घेणं फार कठीण. सईबाई अंथरुणाला खिळल्या होत्या. संभाजीला कडेवर घेऊन राजा सईबाईंच्याकडे गेलं. सईबाईंनी हसून स्वागत केलं. राजा म्हणाला, सई पाहिलं, आम्ही जावळीला जाणार म्हणतात, हा येतो म्हणून पाठीस लागला आहे. असं आडून सांगण्याचं काही कारण नाही. इथं सारं आहेत, आपण काळजी न करता जावं. राजा चकित झालं. त्यांनी विचारलं, सई तुला कोणी सांगितलं? आपली मनोहरी आहे ना, एकूण तुमचं नजरबाज खातं चालू आहे तर. राणीसाहेब, आपण आजारी असता पाऊल उचलणं कठीण जातं, ते मला माहीत आहे. माझी चिंता करू नये, आपण जावं, खानाचा पराभव करावा. अहो इतकं सोपं आहे ते, आम्हाला तुमचा भरोसा आहे, सईबाई साहेबा म्हणाला. जेव्हा तुळजाभवानीला आणि विठोबाला हात घातला ना, तेव्हा त्याचं बाशिंग बळ खचलं आहे. राजा गहिवरलं, सई किती सहजपणे दुसऱ्याला आत्मविश्वास देऊन मोकळे होतेस. राजांनी सईबाईंचा निरोप घेतला. जिजाऊ साहेबांचं पत्र पायशीवून राजे जावळीला भर पावसात निघालं. फिरंगोजी म्हणून, राजा एक विनंती आहे. सांगा फिरंगोजी, मी आपल्याबरोबर येतो. फिरंगोजी, तुम्हाला आम्ही मुद्दाम इथं ठेवून जातो. इथं मासाहेब आहेत, शंभूराजे आहेत, राणीसाहेब आजारी आहेत. तुमच्या भरोश्यावर जीवाभावाची माणसं सोडून आम्ही निर्धास्त होऊन जावळीला जात आहोत. ही जबाबदारी तेवढीच मोठी. फिरंगोजीने मुजरा केला. चार पावलं पुढे गेला, राजा मागं वळलं. फिरंगोजीला म्हणाला, राणीसाहेब आजारी आहेत, त्यांचं क्षमकुशल दररोज कळवीत चला. राजाने राजगड सोडला आणि खान कृष्णा काठानं वाई जवळ करत होता. राजा जावळीला जावळी खोऱ्याला छावणीचं स्वरूप आलं. खोऱ्यातल्या प्रत्येक खेड्यात राजांचं सैन्य पसरलं होतं. भर पावसात राजा जावळीला सैन्याची जुळवाजुळव करीत होतं आणि मोरोपंत पिंगळ्यांनी प्रतापगड सुसज्ज करून ठेवला होता. कल्याणहून पाठवलेल्या लांब पल्ल्याच्या तोफांनी प्रतापगडचं मोर्च मात्र धरून ठेवलं होतं.
श्रावणाचं कोवळं ऊन जावळी उजळू लागलं. अखंड जलधरांनी चिंब झालेली सृष्टी त्या उन्हात अंग वाळवू लागली. पावसाळा संपला आणि पाऊलवाटांचं शेवाळ नाहीसं झालं. रात्री अपरात्री जावळी खोऱ्यात टापांचा आवाज उठू उठू लागला. डोंगर कपारातून मशाली फिरताना दिसू लागल्या. राजांनी प्रतापगडावर ठाणं हलवलं होतं. खान कुठे जरी उतरला तरी प्रतापगड सोडायचा नाही हे राजांनी ठरवलं. खान वाईला येणार हे राजांना नक्की माहीत. प्रतापगडापासून कोसांच्या तरवत वाई फार जवळ होती, पण वाईहून प्रतापगड गाठणं इतकं सोपं नव्हतं. घनदाट रानानं चौबाजूंच्या डोंगर शाखांनी वेढलेल्या जावळी खोऱ्यात राजांचा प्रतापगड अगदी सुरक्षित. खानासारख्या बलाढ्य शत्रूशी मुकाबला करायला याच्यासारखी आड जागा नव्हती. राजा खानाची पुढची हालचाल पाहत. एके दिवशी राजगडाहून आनंदाची बातमी आली. औरंगजेबाने सिंहासनारोह प्रसंगी राजांना खास पोशाख आणि खुशीचं पत्र पाठवलं होतं. राजांना ती घटना अपेक्षित होती. कायम नजर ठेवणाऱ्या प्रमुख पात्राचा अभिनय निदान आज तरी मोहक होता. समाधान फार टिकलं नाही. राजगडाहून शिपायांची तब्येत बिघडल्याची वार्ता घेऊन स्वर आला. राजांना तातडीनं बोलणं होतं. चिंतातूर मनाने राजांनी प्रतापगड सोडला आणि राजगड मात्र जवळ केला. आपण ऐकत आहात शिवभारत. नेमका संभाजी कावजी नेमका कसा होता ह्या भागात आणि छत्रपती शिवरायांनी राजगड सोडून जावळी जवळ केली. जावळीतला प्रतापगड मात्र सुसज्ज झाला अफजल खानाच्या आगमनासाठी.